कशी विकणार आहे?
दाताला किती हे?
दाताला चार चार हजार.
चार चार का? काय सांगायचं यांची किंमत?
याची 1,90,000.
1,90,000. कामाला कशीत बरं?
नंबर एक उभाट्या इळभर.
बरं बरं. मारण्याची गॅरंटी राहील पूर्ण?
सगळं सगळं.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9359 2448 46.
9359 2448 46 का? नाव काय आपलं?
शंकर केंद्रे.
ठीक. कुठले तो हे? बरं बरं. काय सांगितलं किंमत? 1.10. दाताला चार चार का?
पाडाय बी नाही, एक पाडला आणि एक पाडला.
पाडला आहे का?
बघून घ्या त्याचं.
बरं बरं. हां
करायचं का म्हणावं?
हां, यूट्यूब चॅनल आपलं, यूट्यूबवर येते व्हिडिओ.
ते आलतो माझ्याकडे एक देऊन येतो म्हणलं तुम्ही.
कामाला लावली नाही?
काय मला
बरं बरं. कोणत्या कामाला चालते का?
गाडी लावा ना बघा बरं कशी.
गाडी लावली नाहीत.
आऊत
बरं बरं.
आऊत काय बी तुम्ही नांगर हाना पाळी हाना तरी गाडी बिडला लावा ना.
आवताला ह्याला. बरं
आत्ता पाल्यात जात इतके दिवस पाळा बी नाही.
बरं बरं बरं. 1.10. कमी जास्त होऊन जातील ना?
अहो इकडे बाहेरून वरतून आहे का नाही,
बरं. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
मोबाईल आहे की
बाहेरून त्या आपल्या ढोरायच्या
सांगा ना.
74 47
कोट्यापाशी
74 47
63
तिथंच ह्याच्यावर आहे, तिथं न्हाणीवर
63
48 14.
पिवळं चवळ आहे मोठं.
48 14. नाव काय तुमचं?
विठ्ठल माधवराव गोरे.
ठीक.
अलीकून बघा घराच्या अलीकून.
कमी जास्त करून द्या. ठीक आहे. हो.
हा
हे कुठला जोड?
नाही हो, बाहेर आहे, बाहेर तिथं.
हे कसे दाताला? चार चार. ह्याची काय सांगायले? 1.60. मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार दात आहेत. किंमत 1.60 सांगत आहेत. लाल बांडा कलर आहे, बघून घ्या. सारखे आहेत दोन्ही पण. कामाची मारण्याची गॅरंटी नाही यांची, पूर्ण गॅरंटी नाही.
काय काय 100% गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, एकदम लाल बांडा कलर आहे दोन्हीचा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
बालाजी बाबूराव, बालाजी बाबूराव मुक्काम वडगाव.
हां, मोबाईल नंबर, मोबाईल नंबर सांगा आता.
हा, 99 21 नाही नाही, 99
99 21.
99 23 12 40.
हां, 99 23 12 40 15.
12 40 15.
ठीक आहे. किमतीला जमून द्या.
हो.
ठीक आहे. भैया कोण्या गावचे? हां, विकले. कितला दिले? 1,10,000. कुठं दिले? बरं बरं.
काय सांगाय किंमत जोडाची?
1.35.
1.35. दाती कशी आहेत?
4-4 आहे.
चार चार का? मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार दात आहेत, सारखा जोड आहे दोन्ही पण. कलरला ह्याला पूर्ण, हाईटला ह्याला पूर्ण सारखा जोड आहे. किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? कायच होईल फायनल बरं यांची?
1.25 लाखाला.
1.25 लाखाला सोडणार. नंबर आहे का तुमचा मोबाईल नंबर?
नंबर काढता एक नंबर मला.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे. मालक इथं दिसत नाही इथं, आपण नंबर घेतला असता त्यांचा. कुठला जोड आहे हे?
हा.
कोण्या गावचे?
दिली ती.
कितला दिले?
1.20.
1.20ला दिले का? दाती कसे आलेले आहेत का?
आले.
हे कोण, हे कोणावाला आहे?
ती आपले.
बरोबर, हे तुमच्यावाला आहे का? याची काय सांगायली?
1 लाख.
1 लाख. दाती कशी ते? 6-4. कोणता 6 आहे? पलीकडा 6, अलीकडा 4 झालेला आहे.
थोडा युट्यूबवर.
हो हो, यूट्यूबवर टाकू. लाख रुपये फायनल काय होईल बरं यांची?
सांगा तुम्हीच मागा.
सांगायला म्हणजे लास्ट कितपर्यंत सोडायची तुम्हाला? 90पर्यंत लास्ट सोडायला द्यायचं. बरं बरं. नंबर आहे का तुमचा? सांगा ना, पाठ असला सांगा ना. सांगा.
96 37
96 37 64 23 76.
23 4.
ठीक आहे. नाव काय आपलं? ठीक. काय सांगितलं किंमत? 1.40. दाताला कशी तर? 6-6 दात का? कामाला कशी बरं? बरं, मार्के काही गरीब आहेत ना? मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल माझ्याकडे नाही.
बरं, गाव कोणतं आपलं?
बोळका.
बोळका. तालुका जिल्हा कोणता येतं आपले?
कंधार तालुका, जिल्हा नांदेड.
बरं बरं, ठीक.